मंडळी, सध्या छोट्या पडद्यावर टी आर पीसाठी स्पर्धा सुरू झालेली पाहायला मिळते. star pravah आणि zee Marathi या आघाडीच्या वाहिन्यांकडून टी आर पीच्या शर्यतीत आघाडीवर राहण्यासाठी नवीन नवीन मालिकांची घोषणा करण्यात आली आहे. तर आता टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी कलर्स मराठीने एक नवीन डाव खेळला आहे. कलर्स मराठी वाहिनीवर नवीन मालिका सुरू करण्यात येत असल्याची घोषणा चॅनलचे प्रोग्रॅमिंग हेड केदार शिंदे यांनी केली आहे. तर दिग्दर्शक असलेले केदार शिंदे यांनी काही महिन्यांपूर्वी कलर्स मराठीच्या प्रोग्रॅमिंग हेडची जबाबदारी स्वीकारली आहे. त्यानंतर मंगळवारी केदार शिंदे यांनी सोशल मीडियावर नव्या मालिकेची घोषणा केली आहे. indrayani असे या मालिकेचे नाव आहे. केदार शिंदे यांनी टीजर पोस्ट करताना म्हटले की, वयाच्या बावन्नव्या वर्षी मी एक नवीन जबाबदारी स्वीकारली. कलर्स मराठी प्रोग्रॅमिंग हेड हे सगळं तुमच्या प्रेमाने आणि स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने शक्य झालं आहे. पुन्हा नव्या कलाकृतीचं टेन्शन आहेच. ही नवी कलाकृती माझ्या कलर्स मराठी टीमच्या मदतीने सादर होते. त्याचा हा पहिला टीजर नक्की कळवा कसा वाटतोय ते. तर indrayani मालिकेच्या टीजरनुसार या मालिकेची कथा लहान मुलीच्या भोवती फिरणारी आहे. निरागस, अल्लड, खोडकर पण समंजस असलेली indrayani मालिकेच्या केंद्रस्थानी आहे. कलर्स मराठीच्या या नव्या मालिकेच्या नव्या टीजरवर प्रेक्षकांसह मराठी सिनेसृष्टीतील कलाकारांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. आतापर्यंत तुम्ही उत्तम सिनेमे पाहिले, आता मालिकाही उत्तमच असणार अशा आशयाच्या कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. दरम्यान ही नवी मालिका कलर्स मराठीला टी आर पी देईल का हे पाहणं उत्कंठावर्धक ठरणार आहे. तर केदार शिंदे यांना कलर्स मराठीने दिलेल्या नवीन जबाबदारीसाठी खूप खूप शुभेच्छा. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.